आज रविवारची सकाळ होती. सकाळी सकाळी उठलो आणि मला जरा चहा करावासा वाटला, म्हणून चहा करण्याकरता मी आज व्हिडिओ बनवतोय. इन्ग्रेडियंट अशा प्रकारे आहेत. एक कप पाणी, अर्धा कप दूध, चहा पावडर, साखर, चहाचं भांडं, गाळणं, आलं, आलं खिसण्याकरता लागणारी खिसणी, एक चमचा. चला आपण सुरुवात करूया. एक कप पाणी मी भांड्यामध्ये ओततो. चहा पावडर, शक्यतो एका कपाकरता एक चमचा चहा पावडर घालावी. मग आता मी गॅस चालू करतो. तो बारीक फ्लेमवर उकळायला ठेवायचा आहे. साईड बाय साईड मी खिसणी घेतो आणि आलं घेतो, खिसतो. आल्यामुळे चहाला एक विशिष्ट वेगळी चव लागते, त्याच्यामुळे तरतरी येते. बारीक फ्लेमवर चहाचा कलर कसा चेंज होतोय बघा. आता जरा लाल होतोय. जरा थोडं एक दोन तीन मिनटं स्लाइटली उकळू द्या. साईड बाय साईड जरा उकळायला आल्यावर साखर आपल्या चवीपुरती, शक्यतो एका कपाला दोन चमचे साखर. आता मी जरासा वेगळ्या प्रकारे हे करतोय, चांगला मिक्स होण्याकरता, किंवा चमचा घ्या, चमच्याने फिरवा, तर मस्त बुडबुड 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 आवाज येतोय. अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी, तर दूध मिक्स करतो. बघा थोडा वेळ जरा उकळी येऊ द्या चांगली, म्हणजे अजून चांगला मस्त चहाची टेस्ट येईल. आता हा मी गॅस बंद केला. ओके, आता बघितला बघा चहा, हे गाळणं आहे, हे कप आहे, एक कप हे दोघांकरता इनफ आहे. आता आणि हा चहा तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला देऊ शकता. सकाळ सकाळचा एक ब्रेकफास्टच्या अगोदरचा असणारा चहा, रविवारची सकाळ. Thank you.